पनवेल तालुक्यातील तक्का गावात शनिवारी सकाळी फुटपाथवर ठेवलेल्या एका टोपलीत दोन ते तीन दिवसांची चिमुकली सापडली. या टोपलीसोबत एक चिठ्ठीही सापडली असून त्यात लिहिले होते की आम्ही या मुलीला वाढवू शकत नाही म्हणून तिला इथे सोडत आहोत. स्थानिक नागरिकांनी तत्काळ पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी चिमुकलीला ताब्यात घेत पनवेल उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणीनंतर तिची तब्येत ठणठणीत असल्याचं सांगितलं. पोलिसांनी रायगड जिल्हा प्रशासनाकडे या चिमुकलीला सोपवण्याची तयारी केली आहे. त्यानंतर तिला अलिबाग येथील अनाथ आश्रमात हलवले जाऊ शकते. स्थानिकांनी सांगितले की शनिवारी सकाळी काही लोक तिकडून जात असताना त्यांना टोपलीतून बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी टोपली उघडून पाहिल्यानंतर त्यात ही चिमुकली आढळून आली. लगेच पोलिसांना बोलावण्यात आले. पोलिसांनी अज्ञात आई वडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. या बाळासोबत मिळालेल्या चिठ्ठीत इंग्रजीत लिहिलं होतं, सर कृपया आम्हाला माफ करा, आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता म्हणून आम्ही बाळाला सोडत आहोत. आम्ही आर्थिक व मानसिकदृष्ट्या तिचे पालनपोषण करू शकत नाहीत. कृपया या प्रकरणात कुणालाही ओढू नका. आम्ही ज्या परिस्थितीतून जात आहोत त्या यातना आम्हाला आमच्या बाळालाही देऊ नयेत असं वाटतं. कृपया या बाळाची काळजी घ्या. आम्ही तिच्या आजूबाजूलाच आहोत.